आपण आज आलेलो आहोत श्री क्षेत्र सोनूनकरवाडी तालुका मंठा जिल्हा जालना या ठिकाणी हे आमचे आदरणीय संताराम पाटील आणि त्यांच्या धर्मपत्नी आक्कासाहेबाला हप्त्यातून दोन वेळेला डायलिसिस जालन्याला चालू होतं एक महिनाभरापूर्वी आपण एक अमृत ज्यूसची बॉटल त्यांना सजेस्ट करण्यासाठी दिली होती तर त्या माध्यमातून त्यांना काय अनुभवाला त्यांच्या तोंडून आपण हा रिझल्ट ऐकणार आहोत आकासाहेब तुमचं नाव सांगा अगोदर मंडोरी संताराम देवकते पाटील तर तुम्हाला या माध्यमातून कशा पद्धतीनं फरक पडला कसा छान रिझल्ट वाटला ते तुम्ही सांगा पहिले दमिया जाईल हो चल वाटत नव्हतं आता जरा दमिय नाही तुमच्या आजारच सांगा ना आजार भाऊ कोणता होता असं म्हणजे दोन्ही किडण्या त्यासाठी आपलं डायलिसिस चालू होतं <tune> क्रिएटिन वगैरे किती होतं अगोदर असं कळू दे बारा पॉईंट आठ होत अगोदर बाटलीच्या अगोदर बाटली झाल्याच्या नंतर सात पॉईंट पाच झाले आणि रक्त पाच पॉईंट होत सात पॉईंट पाच झाले सांगा तात्पर्य एवढंच आहे जे किडनीचा मेन प्रॉब्लेम आहे किडनी पेशंटचा जे क्रिएटिन असते किडनीचं वाढलेलं क्रिएटिन आणि जी रक्त ती कमतरता असते रक्ताची या दोन्ही प्रकारामध्ये या आमृत चांगल्या प्रकारे त्यांना अनुभव आलेला आहे जो दम लागत होता माणसाला डायलिसिस केल्याच्या नंतर तो दम सुद्धा कमी झालेला आहे आणि विशेष करून रक्तात वाढ सुद्धा झाली आहे बरोबर ना तुम्ही आता कायमस्वरूपी घेत राहणार आहात ना हो धन्यवाद हो छान रिझल्ट आहे सरजी